नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील करतगाव येथे फडणवीस सरकारच्या विरोधात काळी दिवाळी पहाट असून अन्न त्याग आंदोलन सुरू केले संभाजी ब्रिगेड शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष संतोष गवाने यांनी ऐन दिवाळी हे तीन दिवसाचा उपोषण सुरू केले सर्व राज्यभर मोठ्या मोठ्या शहरामध्ये आनंदात दिवाळी होत असताना ग्रामीण भागामध्ये शेतकरी वर्गामध्ये दिवाळीचा हा सण आम्हाला साजरा करण्याची आमची परिस्थिती नाही म्हणून मी दिवाळीच्या निमित्तानं हे अन्नत्याग आंदोलन करतोय मुख्यमंत्र्यांनी खूप मोठ्या मोठ्या आश्वासनं दिले बत्तीस हजार करोडचा एक शब्द टाकला आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या हातात एक रुपया आला नाही ही दिवाळी कशी साजरी करायची आणि म्हणून मी आजचा हा आंदोलनाचा विषय निवडला आणि मागच्या निवडणुकाच्या अगोदर जे सरकारने आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांच्या कर्जासंदर्भात तोही माझा विषय आहे केंद्राच्या निर्यात व आयात धोरणामुळे देशातील शेतकरी प्रचंड कर्जबाजारी होतात जेव्हा आमचं पीक शेतामध्ये येतं तेव्हाच नेमकं बाहेर देशातून केंद्र सरकार त्या पिकाची मोठ्या प्रमाणात आयात करत आपण पाहत आलोय की कापसाचं शुल्क का कमी करून आयात शुल्क आया, कमी करून महाराष्ट्रातल्या कापसाचे भाव कमी केले तिकडून सोयाबीन आणि पामतेल मागून आमच्या सोयाबीनचे भाव कमी केले तिकडून मका मागवायचं सुरुवात आहे आता मका मागवण्याची प्लॅनिंग आहे म्हणजे येथील शेतकऱ्यांचे मक्याचे सुद्धा भाव पाडायचे आहेत अनेक पिकाची अशी वेगवेगळ्या पद्धतीने आयात करून आपल्या राज्यातल्या व देशातल्या शेतकऱ्यांना अडचणीत आणणाऱ्या सरकारनं आमची माफी मागावी आणि शेतकऱ्याचं कर्ज पूर्णपणे भरून बेबाकी प्रमाणपत्र द्यावं ही माझी प्रमुख मागणी आहे त्यानंतरच ज्या कायद्याचा आधार घेऊन हे सरकार शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव पाडतं असा जो आवश्यक वस्तूचा कायदा एकोणीशे पंचावन्न अधिनियम आहे ते सरकारनं कायमचं रद्द करावं ही सुद्धा माझी महत्वपूर्ण मागणी आहे तिसरी जी मागणी आहे जो महाराष्ट्रामध्ये नागपूर मार, हो ते गोवा असा जो शक्तीपीठ महामार्ग होतोय त्याची काहीच गरज नाही अनावश्यक असा निधी त्याला टाकलेला आहे माझी मागणी आहे तो, तो कायमचा रद्द करावा आणि जो नागपूर ते सिंधुदुर्ग जो जुना हायवे आहे त्यालाच दुरुस्त करावं किंवा त्याला मोठं करावं त्यासाठी शेतकऱ्याचा विरोधही नाही आणि यासोबतच माझी अत्यंत महत्वपूर्ण एक मागणी आहे ज्या मागणीचा विषय असा की की त्या कारणामुळे शेतकऱ्याच्या अनेक आत्महत्या होत आहेत शेती न पिकण्याचं कारणही सुद्धा ते आहे की आपल्या इथं कुठेही खताच्या बियाण्याच्या व औषधाच्या तपासण्या करण्याच्या प्रयोगशाळा उपलब्ध नाहीत राज्यात फक्त दोनच ठिकाणी काहीतरी प्रयोगशाळा सुरू आहेत आणि तिथे शेतकरी पोहोचू शकत नाही त्यामुळं अनेक कंपन्या शेतकऱ्यांना फसवत आहेत बोगस खते बियाणे व औषधे शेतकऱ्यांच्या माती मारून मोठं आर्थिक नुकसान करत आहेत म्हणून माझी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अद्ययावत असे उच्च तंत्रज्ञान वापरलेली अद्यावत अशी प्रयोगशाळा प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभे करून सर्व शेतकऱ्यांना मोफत त्या ठिकाणी खताचा नमुना बियाण्याचा व औषधाचा नमुना तपासण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा माझ्या या सर्व मागण्या आहेत हे तीन दिवसाचं मी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करत आहे माझा या मागचा उद्देश शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न सरकार दरबारी जावेत हा आहे आणि यानंतर जर सरकारनं दखल नाही घेतली तर भविष्यामध्ये मोठं आंदोलन राज्यभर छेडण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे व रस्त्यावर उतरणार आहे शेतकरी विरोधी कायदे रद्द करणे कर्जमुक्ती करणे कृषी निविष्टकांच्या भोगसगिरीवर आळा घालणे व शक्तीपीठ महामार्ग रद्द करणे या मागणीसह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत